जरासुद्धा भाजणी न करता आणि तरीही एकदम अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत आणि अगदीही हलकी अशी चकली. आवाजावरूनच तुम्हाला लक्षात आलं असेल की ही किती कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे. आपण भाजणी वगैरे काहीही केलेली नाही. बऱ्याच वेळा भाजणी केली तर ती व्यवस्थित जर भाजणी झाली नाही तर आपली चकली ही व्यवस्थित होत नाही किंवा खुसखुशीत होत नाही. तर त्यासाठी मी सोप्या पद्धतीने तुम्हाला चकली बनवून दाखवलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा. इथं मी एक किलो गव्हाचं हे पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आणि जर वाटीने प्रमाण म्हणाल तर चार वाट्या हे गव्हाचं मी इथं पीठ घेतलेलं आहे आणि हे आपल्याला पीठ चाळून घ्यायचं आहे. त्यानंतर एखाद्या ताटावर आपल्याला अशा पद्धतीने एखादं कॉटनचं कापड ठेवून घ्यायचं आहे आणि याच्यावर आपण हे घेतलेलं एक किलो गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आणि त्यानंतर या कापडाची आपल्याला गाठ अशी बांधून घ्यायची. अगदी घट्ट नाही बांधली तरी चालेल, अगदी हलक्या हाताने गाठ आपल्याला बांधून घ्यायची. आणि त्यानंतर आपला जो कुकरचा डबा असतो तो कुकरचा डबा आपल्याला घ्यायचा आहे आणि या कुकरच्या डब्यामध्ये आपल्याला हे पीठ आपल्याला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर कुकरमध्ये ग्लासभर आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. वर एखादी अशी आपल्याला चाळण ठेवायची आहे किंवा एखादी प्लेट ठेवायची आहे आणि त्याच्यावर आपल्याला हा कुकरचा डबा ठेवायचा आहे आणि याच्यावरती पाणी पडू नये म्हणून आपल्याला याच्यावरती अशा पद्धतीने प्लेट घालून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला कुकरला झाकण लावून लो गॅसवर बरोबर तीस मिनिट आपल्याला पीठ वाफवून घ्यायचं आहे. कुकरची शिट्टी आपल्याला काढून ठेवायची आहे आणि बरोबर तीस मिनिटानंतर आपण हे पीठ साईडला आपल्याला काढून घ्यायचं आहे. थोडंसं हे पीठ सुरुवातीला गरमच असतं आणि गरम असतानाच आपल्याला हे पटकन पीठ चाळून पुन्हा घ्यायचं आहे. आता याचा अशा पद्धतीने घट्ट गोळा तयार होतो. आता हा गोळा आपल्याला काय करायचा आहे, फोडून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे साधारण कोमट असतानाच आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने आपल्याला चाळणीवर हे पुन्हा आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आणि जर ही तुम्हाला पद्धत अवघड वाटत असेल तर दुसरी पद्धत देखील मी तुम्हाला सांगते की पेपरचं एखादं पान घ्यायचं आणि त्याच्यावर आपल्याला हा पिठाचा एक एक गोळा ठेवून घ्यायचा आणि लाटण्याने आपल्याला अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला मोकळं करून घ्यायचं आहे किंवा या पिठाच्या ज्या गाठी आहेत त्या आपल्याला गाठी फोडून घ्यायच्या आहेत. पीठ वाफवल्यानंतर याचे अशा पद्धतीने गोळे तयार होतात, त्यामुळे आपल्याला या पिठाचे सगळे गोळे असे मोकळे करून घ्यायचे. आणि त्यानंतर आता हे पीठ आपलं छान असं लाटण्याने बारीक करून झालेलं आहे आणि आता हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. चाळणीमध्ये हे पीठ आपल्याला घालून पुन्हा आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीनुसार तुम्ही अशा पद्धतीने पीठ करू शकता. आता अशा पद्धतीने इथं पीठ चाळून घ्यायचं आहे आणि जो वरती जे पुन्हा पिठाचे जे कण राहतात हे आपल्याला दुसऱ्या पिठामध्ये बारीक करताना मिक्स करून घ्यायचे आहेत. आता अशा पद्धतीने इथं मी सगळं हे पीठ जे आहे ते इथं मी एक किलो गव्हाचं पीठ वाफवलेलं इथं मी चाळून घेतलेलं आहे. पण ताटामध्ये हे पीठ मळता येणार नाही म्हणून हे पीठ मी परातीमध्ये या पिठाला काढून घेतलेलं आहे.
आता यामध्ये आपल्याला कडकडीत असं चार ते पाच चमचे तेल घालून घ्यायचं आहे. पोह्याचे जे चमचे असतात त्या चमच्यानेच आपल्याला चार ते पाच चमचे तेल घालून घ्यायचं. जास्त घातले तर चकली तेलात विरघळू शकते, कारण हे पीठ वाफवल्यानंतर एकदम असं हलकं पीठ होतं, म्हणून तेल थोडंच वापरायचं. आणि यामध्ये आता थोडीशी हळद घालून घ्यायची, दोन चमचे काश्मीरी मिरची पावडर घालून घ्यायची. त्यानंतर पुन्हा दोन चमचे आपल्याला रेग्युलर तिखट घालून घ्यायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता चवीनुसार इथं मी पाऊण चमचा मीठ घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला दोन चमचे धने पावडर घालून घ्यायचे आहे. त्यानंतर दोन चमचे आपल्याला जिरे पावडर देखील घालून घ्यायचे आहे. साधारण एक दोन चमचे तीळ घालून घ्यायचे आहेत. तीळ इथं मी थोडेसे भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर एक चमचा आपल्याला ओवा घालून घ्यायचा आहे आणि एक अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे कोरडे पदार्थ एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. या चकलीला तेलाचा जास्त वापर करायचा नाही, नाहीतर ती तेलात विरघळू शकते किंवा सुटू शकते, म्हणून तेल अगदी थोडंसं आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा मऊ गोळा बनवून घ्यायचा आहे. पण पाणी आपल्याला इथं थंड वापरायचं नाही, कोमट पाणी करायचं आणि मग त्या कोमट पाण्याने आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला अगदी असा मऊ असा पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. जसं आपण कणिक मळतो त्या पद्धतीनेच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी जास्त घट्ट बनवायचं नाही किंवा अगदी जास्त पातळ करायचं नाही. जसं आपण कणिक मळतो त्या पद्धतीनेच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. फक्त एवढं लक्षात ठेवायचं की थंड पाणी वापरायचं नाही, कोमट पाणी आपल्याला वापरायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे पीठ मुरण्यासाठी आपल्याला एक अर्धा तास आपल्याला असं साईडला ठेवून द्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर या पिठाचे छोटे छोटे आपल्याला अशा पद्धतीने पीठ घ्यायचं आहे किंवा याचे छोटे छोटे गोळे असे करून घ्यायचे आहेत. आणि चकलीच्या साच्याला मी आतून तेल लावून घेतलेलं आहे, तेल एकदाच वापरलेलं आहे. आणि त्यानंतर थोडं थोडं आपल्याला यामध्ये पीठ घालून आपल्याला हव्या त्या साईजमध्ये आपल्याला ह्याची चकली गाळून घ्यायची किंवा चकली पाडून घ्यायची. इथं मी प्लेटेवर अशा पद्धतीने चकली करून घेतलेली आहे. तुम्ही पेपरचे किंवा वहीच्या पानाचे तुकडे जरी करून घेतला तरी चालतील. अशा पद्धतीने इथे मी चार या सुरुवातीला बनवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर तेल आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला मीडियम करायचा आहे. आणि मीडियम गॅसवर आपल्याला एक एक अशी चकली यामध्ये सोडून घ्यायची आणि चकली तेलात टाकल्यानंतर लगेच चकली पलटी करायची नाही. साधारण एखादा मिनिट झाला की त्यानंतरच आपल्याला चकली पलटी करायची. जर एकमेकावर चकली पडली असेल तर थोडंसं आपल्याला चमच्याने ती साईडला करून घ्यायची, पण एखादा मिनिट झाल्यानंतरच आपल्याला पलटी करायची. जर तुम्ही टाकल्या टाकल्या जर चकली पलटी केला तर ती चकली तेलात सुटू शकते किंवा विरघळू शकते, कारण ही चकली अगदी अशी ही चकली खुसखुशीत होते, त्यामुळे या चकलीला सुरुवातीला जास्त आपल्याला हलवायचं नाही. साधारण एखादा मिनिट झाला की त्यानंतर आपल्याला ही अलटीपलटी करून एक तीन ते चार मिनिट छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. इथं ही आपली चकली छान अशी कुरकुरीत तळून झालेली आहे. या चकलीला मी साईडला काढून घेणार आहे आणि अशा पद्धतीने मी सगळ्या चकल्या इथं या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता की ही चकली अगदी अशी हलकी होते, कारण पीठ वाफवल्यानंतर आपलं पीठ देखील गव्हाचं अगदी हे हलकं होतं. तुम्हाला मोडून देखील दाखवते. आवाजावरूनच लक्षात आलं असेल की एकदम ही खुसखुशीत चकली होते, तोंडात टाकताच विरघळेल अशी ही चकली तयार होते आणि चवीला देखील चकली तेवढीच भारी होते, कारण आपण इथं भाजणी वगैरे काहीही केलेलं नाही, त्यामुळे अगदी फक्त आपण पीठ वाफवून घेतलं आणि लगेच चकली आपली केली. अगदी इन्स्टंट चकली किंवा झटपट चकली ही अशा पद्धतीने गव्हाच्या पिठाची चकली खुसखुशीत तयार होते. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब नक्की करा.